Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना मी दररोजची देवपूजा कशी करते हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि कोणी जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, कालची देवपूजा केलेली होती, ते फुलं वगैरे काढून घेतले सर्व आणि दिवा लावून घेतलात. कोणत्याही पूजेची सुरुवात करताना अगोदर दिवा लावायचा असतो, त्यामुळं मग मी पण नेहमी अगोदर दिवा लावून घेतला, त्यानंतर पूजेची सुरुवात करते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी देव्हारा हा असतोच, त्यामध्ये आपण आपल्या आराध्याची स्थापना करत असतो व त्याची नित्यनियमाने पूजा करत असतो. पण मंडळी,
पूजेसंबंधीचेच काही साधे सोपे नियम आहे, ते तुम्हाला माहिती आहे का? आपण जर ह्या साध्या सोप्या नियमाचे पालन करून रोजची देवपूजा जर केली, आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, धनसंपदा वाढ होत असते. पण आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होतात, लक्ष्मी स्थिर राहते आणि ह्यामुळे आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही, जर पडत नाही. चला तर आता कोणते नियम आहे ते मी तुम्हाला दाख सांगते, कोणत्या नियमाचे पालन करून आपण पूजा केली पाहिजे. तर पहिल्या सुरुवातीचा पहिला नियम, आपण आपला देव्हारा हा ईशान्य कोपऱ्यामध्ये असावा. घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला जागा नसेल, जागेच्या अभावी तर पूर्व पूर्व दिशेला म्हणजे सूर्योदय उदय ज्या दिशेला होतो ना त्या दिशेलाही देव्हाऱ्याची मांडणी केली ना तरी चालते. तर दुसरा नियम आहे, आपण मंदिर इतकंही उंच, आपल्या घरामधली तो देव्हारा म्हणजे आपण मंदिर म्हणतो तो इतकं उंच नसावा की आपला हात पुरत नाही, किंवा काही ठिकाणी लाकडी छोटेसे मंदिर असतात ते वरती टांगून आणि मग त्याची देव देवांची पूजा करत असतात. तसं काय न करता एका चौरंगावर किंवा पाटावर त्या देवाची देव्हाऱ्याची स्थापना करावी आणि नंतर पूजा करावी.
सांगायचा उद्देश एवढाच की आपल्याला खाली बसून पूजा करता आली पाहिजे, उभे राहून किंवा खुर्चीवर बसून केलेली पूजा चालत नाही. आणि देव मंदिर म्हणजे देवघर आपल्याला बनवतानाच असं बनवायचं आहे की आपल्या जे देवाचं स्थान आहे ना ते आपल्या छाती इतकंच आलं पाहिजे. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसूनच पूजा करावी, कारण आपण जर आसन घेतलं नाही ना तर आपण पू जी पूजा करतो ना ते आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून आपण आहे ना आसन घ्यायचं बसायला आणि त्याचं फळ आहे ना हे भूमीला प्राप्त होतं, त्यामुळं आपण आसनावर बसूनच पूजा करावी. आणि पुढचा नियम असा आहे की आपण देवांची पूजा करताना नेहमी सगळ्यात आधी ना दिवा लावून घ्यायचा, जसा मी लावून घेतला आहे तो, आणि मी साईडला ठेवला आहे देवांची पूजा होईपर्यंत, कारण आपला हात लागल्याने दिवा सांडू शकतो किंवा विझू शकतो त्यामुळं. आणि पूजाला सुरुवात करायची अस म्हणजे कोणत्याही पूजाला सुरुवात करायची ना तर दिवा लावला ना तर दिव्याच्या म्हणजे अग्नीच्या साक्षानेच आपण आहे ना पूजा करायची. आणि नंतर आहे ना आपली पूजा झाल्यानंतर आपल्याला दिवा जिथं ठेवायचा ना तिथं खाली आधी तांदळाचं स्थान द्यायचं आणि त्यावरती नंतर दिवा ठेवायचा असतो, अशी पूजा करायची असते. त्यानंतर आहे ना मी तुम्हाला अशीच पूजा करताना दाखवली आहे. आणि आता आहे ना मी मळ्यामध्ये व्हॉइसओव्हर करते, त्यामुळं थोडासा असा खडखड वगैरे आवाज येत असेल तुम्हाला, कारण इथं आहे ना मशीन चालू आहे त्यामुळं. आणि दिवा खाली ठेवायचा नसतो हे तुम्हाला मी सांगितलंच आहे. पुढचा नियम असा आहे की आपण रोजची पूजा करताना सगळे देव एकाच घंगाळामध्ये किंवा एकाच भांड्यामध्ये एकत्र घेऊन पा देवांना आंघोळ घालायची नसते. कधी कधी तर एका भांड्यामध्ये एकच देव घ्यायचा आणि एकाच देवाला आंघोळ घालायची आणि जे पाणी आहे ना ते एका साईडला पातेलं वगैरे किंवा भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये ते पाणी ओतायचं. असं सगळेच एकाच भांड्यामध्ये सगळेच देव बुचकळायचे नसतात, कारण याने पाप लागतं. त्यामुळे ना सगळे देव एका भांड्यात बुचकळायचे नसतात. आपण अशा पद्धतीने ना आपण पूजा करायची असते. तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, तर प्रत्येक देव एकाच भांड्यामध्ये एकाच पाण्या म्हणजे एकच देव धुतला जातो आणि नंतर तो पुसून कोरडा करून आणि मगच ठेवला जातो. कारण आहे ना आपण देव जर पुसले नाही ना, आपले देव हे पितळाचे असतात किंवा चांदीचे असतात, पाच टाक हे चांदीचे असतात. देवांना आहे ना पाण्याने डाग पाडतात किंवा माशी लागते, त्यामुळे ना देव हे कोरडे करूनच देवघरामध्ये ठेवायचे, मंदिरात ठेवायचे.
तसेच आपण देवांना आंघोळ घालत असतो ना त्यावेळेस आपल्या नखांचा आहे ना स्पर्श पाण्याला होऊ द्यायचा नाही. काय करायचं, देवांना आंघोळ घालायच्या वेळेस आहे ना तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि तांब्यानीच ओतायचं, हाताचा किंवा म्हणजे नखांचा स्पर्श होऊ द्यायचा नाही. कारण काय होतं, देवांना नख पाणी घालायच्या वेळेस नखाचा स्पर्श जर झाला ना तर देव ते पाणी ना अशुद्ध मानले जाते. आणि पुढचा नियम असा आहे का आपण देवांना पाणी भरून ठेवतो ना जे देवपूजेसाठी, ते कोणत्याही धातूच्या भांड्यामध्ये भरून ठेवलं ना तरी चालतं, पण काचेच्या भांड्यामध्ये भरून ठेवलं ना ते चालत नाही. त्यामुळे ना काचेच्या भांड्यामध्ये कधीच पाणी भरून ठेवायचं न नसतं. तर दुसरा नियम असा आहे का रोज दिवा लावतो आपण, त्यामध्ये वात ही दोन वातींची एक वात मिळून केलेली असावी. असं केल्याने आपल्यावर जे संकट येतात ना ते दूर झाले जातात. आणि दिव्याचा दुसराही अजून एक नियम असा आहे की एका दिव्याने ना दुसरा दिवा लावू नये. असं केल्याने आपल्या घरामध्ये अड अडअडचणी वाढतात, मतभेद होतात, म्हणजे कायम होत राहतात. त्यामुळे एका दिव्याने दुसरा दिवा कधीच लावू नये. आणि देवांना तेलाचा किंवा तुपाचा दिवा म्हणजे दोन्ही पण दिवे लावले ना तरी चालते, पण तुम्हाला जर तेलाचा दिवा लावायचा असला ना तो डाव्या साईडला लावायचा आणि तुपाचा लावायचा असला ना तो देवांच्या उजव्या साईडला लावायचा. आणि जर एकच दिवा लावायचा असला ना तो मधोमध दिवा लावायचा देवाऱ्याच्या मधोमध. त्यामुळे ना सगळीकडं आपला देवाचा सॉरी दिव्याचा उजेड पडतो. आणि तसंच पुढचा काय असा नियम आहे की एकाच देवाच्या तीन मूर्त्या आहे ना ह्या मंदिरामध्ये नसाव्यात, असल्या तर त्या विसर्जन कराव्या आणि एकच मूर्त ठेवावी. आपल्या देवघरामध्ये जास्त उंचीचे मूर्त किंवा फोटो असू नये असं पण मानले जातं, कारण जास्त उंचीचे फोटोसुद्धा आपल्या घराम देवघरामध्ये ठेवायचे नसतात, ते मंदिरातच ठेवले जातात. त्याची नित्यनियमाने पूजा करावी लागते, त्यांना दररोज नैवेद्य पण द्यावा लागतो. त्यामुळे ना ते मंदिरातच
ठेवावे लागतात, ते फोटो आपल्या देवघरात ठेवावे लागत नाही. आणि पुढचा असा नियम आहे की जी खंडित झालेली मूर्ती असते ना ती पण विसर्जन करावी, ती पण आपल्या घरामध्ये ठेवू नये, त्याने आपली प्रगती थांबती. त्यामुळे आहे ना ती मूर्तसुद्धा विसर्जन करावी. आणि पूजा करताना आहे ना नेहमी आपण शांत राहूनच पूजा करावी. आणि पूजा करताना ना जास्त बोलायचं नसतं. पूजा करताना आपल्या आपल्याला मंत्रसुद्धा आला पाहिजे, कुठला ना कुठला तरी आपल्याला मंत्र आला पाहिजे. बिना मंत्राची पूजा वि निष्फळ मानली जाते, त्यामुळं आपल्याला कोणता तरी मंत्र यायलाच हवा, नाहीतर ती पूजा आपली निष्फळ मानल्या जाते. म्हणून आहे ना आपण मंत्र जर येत नसला ना, साधं सोपं ओम नमः शिवाय म्हटलं ना तरी पण चालतं, किंवा ओम गण गणपताय नमः असं म्हटलं ना तरी चालतं, पण मंत्र हा कुठला ना कुठला म्हणायलाच पाहिजेत. पुढचा नियम असा आहे का देवांना सुकलेली फुले कधीही वाहू नये. ती सुकलेली फुले असतील तर मंदिरातून ते लगेच उचलून टाकायची आणि मंदिरामध्ये ताजीच फुलं वाहायची. तर सर्व देवपूजा झाल्यानंतर माझी देवांना फुलं वगैरे वाहून झाले माझेवाले. आणि मी फक्त आहे ना जिथं आपण गणपती म्हणून सुपारी मांडली ना तिथंच हळदी कुंकू लावलं आणि जास्त बाकीच्या देवांना हळदी कुंकू वगैरे काहीच लावलं नाही, कारण हळदी कुंकू हे देवांना लावत नसतात. म्हणून मी फक्त सुपारी मा म्हणून गणपती मा ठेवलेलं आहे तिथंच सुपारीला हळदी कुंकू लावलं. बाकीच्या देवांना अष्टगंध किंवा चंदन दोन्हीतून एक लावलं ना तरी पण चालतं. तर ते लावलं, खाली थोडेसे तांदूळ टाकले, त्यावरती दिवा ठेवला, आरती आरती ओवाळून घेतली. आणि घंटीचा पण नाद केला पाहिजे. पूर्ण आरती आपली पूजा झाल्यानंतर घंटीचा पण नाद हा केला पाहिजे, तो पण ब्रह्मांडात ऐकायला जातो असं म्हणतात. तर देवाची देवाची देवपूजा झाली. अशा पद्धतीने माझ्या देवाऱ्यातली देवपूजा केली मी आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने केली आणि साध्या सोप्या पद्धतीने पद्धतीनेच तुम्हाला पण माहिती सांगितली. तर ही माहिती आवडली असल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आता देवपूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा, घरातली पूजा ही लवकर करून घेतली. त्यानंतर तुळशीची पूजा केली मी. तुळशीची पूजा झाल्यानंतर आपण सूर्यनारायणाला पण अर्घ दिलं आणि त्यानंतर इथंच पूजेचा एंड करते आणि व्हिडिओचा पण. धन्यवाद.